नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आपल्या शेतकरी मित्राच्या प्लॉटवरती आलो होतो. त्यांचं म्हणणं होतं की नेमका हा काय प्रकार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा एक आळाईचा प्रकार आहे. आळाईनं शेंडा पूर्ण बांधून टाकलेला आहे त्याचा आणि शेंडा बांधल्यामुळं काय झालेलं आहे की याच्यामध्ये आता शेंडा बांधून आळाई याच्यामध्ये एंटर होते. तुम्ही बघा असाल पुढे की आळाईनं पूर्ण शेंडा खाऊन टाकलेला आहे, बिलकुल शेंडा ठेवलेला नाही त्याच्या. आणि असंच एक हे जे प्रकोप आहे शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण ढगाळ वातावरणामुळे आळीचा प्रकोप वाढत चाललेला आहे. जोपर्यंत ढगाळ वातावरण तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअस फवारणी करत राहायची आहे 3-4 दिवसाच्या गॅपने. आणि पुढं बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक शेंडा आहे पूर्ण, म्हणजे या आळाई पिकाने एकदम स्ट्रॉंग स्टंपचा शेंडाच पूर्ण अर्ध्यामधून खाऊन टाकलेला आहे. मी जो शेंडा पूर्ण बघितला, काढला शेतकरी मित्रांनो, हातामध्ये पूर्ण अर्धा स्टंपमध्ये आळाईनं पूर्ण खाऊन टाकलेला होता अर्धा. त्यावेळेस मी बारीक निरीक्षण केलं की नेमकं आळीनंच खाल्लं आहे का मररोगीचा प्रादुर्भाव आहे. तर आपल्याला हे कोणत्या गोष्टी चं हे काम आहे बा, ते हे बघितलं आपण, चेक केलं. नंतर मी ठरवलं की याचं आता ऑपरेशनच करून टाकू आपण या कोंबाचं. त्याच्यानंतर मला दिसलं की स्पष्ट 2-3 आळ्या तर मला डोळ्यानेच दिसायला लागल्या शेतकरी मित्रांनो. डायरेक्ट कोंबाच्या अर्ध्या कोंबामध्ये दिसल्या मला या 2-3 आळ्या स्पष्ट दिसत होत्या. त्यांचे पिल्ले पण होते साईडला 2-3. भरपूर म्हणजे इतका प्रकोप झालेला आहे शेतकरी मित्रांनो. डायरेक्ट आळाई आता डायरेक्ट पोंग्यामध्ये जाऊन शेंडा खात खात जाते डायरेक्ट पोंग्यामध्ये वरून. आणि ह्याचं जर कंट्रोल करणार असेल शेतकरी मित्रांनो आपल्याला, तर ढगाळ वातावरण आहे तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअस 3 ते 4 दिवसाला फवारणी टाकायची कोणत्या कीटकनाशकाची होईना. कारण की ही जर फवारणी घेतली नाही शेतकरी मित्रांनो, आपण जास्त दिवसाचा गॅप ठेवला तर असाच प्रकोप आपल्या अद्रक पिकामध्ये वाढत जाणार आहे. त्याच्यामुळं ढगाळ वातावरण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअस फवारणी घेत राहायची शेतकरी मित्रांनो. तुमच्या ह्याच्यात पण समस्या.